चल, नेहमीप्रमाणे जय हिंद सर्वांना, आपलं आपल्या कंटिन्यू लेक्चर सिरीज मध्ये स्वागत आहे. आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे वृत्तचित्तीवरचा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण वृत्तचित्तीचं घनफळ, वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ आणि वृत्तचित्तीचं एकूण पृष्ठफळ कसं काढतात हे थोडंसं बेसिक आणि कन्सेप्ट नुसार व्यवस्थित सगळं समजून घेतलं होतं. आता या व्हिडिओमध्ये त्याच्यावरच आधारित प्रश्न कसे विचारले जातात ते आपल्याला चालू करायचे आहेत. पण चालू करत असताना एकदा दोन मिनिटांमध्ये फास्टमध्ये रिव्हिजन करून घेण्यासाठी आपण त्यांचे सूत्र काय काय होते ते आपण घेऊया. वृत्तचित्तीलाच आपण दंडगोल म्हणत असतो, इंग्लिशमध्ये CYLINDER म्हणत असतो. जर आपल्याला वृत्तचित्तीचं घनफळ काढायचं असेल राजांनो, तर घनफळाचं सूत्र काय असतं? सरळ सरळ वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ सूत्र काय? पाय आरचा वर्ग आणि याला गुणिले एच, उंची करायची, बस. हे झालं घनफळाचं सूत्र. जर वृत्तचित्तीचं आपल्याला वक्र पृष्ठफळ काढायचं असेल, कोणतं वक्र पृष्ठफळ काढायचं असेल, सर वक्र पृष्ठफळ म्हणजे काय? तर आता हे तुम्हाला मागच्या व्हिडिओतून चांगलं क्लिअर झालं असेल, तरी पण एकदा रिव्हिजन म्हणून सांगतो. बघा, हे वरचं गोल आणि खालचं गोल सोडून द्यायचं आणि हे जे क्रॉसवाले असते वृत्तचित्ती टाकीच्या साईडनं जे असतं ते तेवढं त्याला वक्र म्हणत असतो. ते जर काढायचं असेल मला तर त्याचं सूत्र असतं two pi R H, right. आणि जर आम्हाला एकूण पृष्ठफळ काढायचं असेल, काय काढायचं असेल? एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ. मग एकूण पृष्ठफळामध्ये कर्ववाला तर येणारच येणार, टाकीच्या साईडचं ते येणारच येणार, वरचं पण येणार आणि खालचं पण येणार, सर्व येणार. त्याच्यासाठी काय असतं? Two pi R in bracket R plus H किंवा एच प्लस आर केलं तरी चालेल. आता या तीन सूत्रावर डिपेंड असणार आहे आपल्याला वेगवेगळे एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला आता पाहायचे आहे. कशा पद्धतीने करायचे, काय करायचे, याच्यासाठी तुमची चांगली प्रॅक्टिस झाली असं गृहीत धरतो आणि चालू करतो आजच्या पहिल्या प्रश्नाला. पहा पहा स्टार्ट करूयात आजचा पहिला प्रश्न. काय म्हणतो पहिला प्रश्न समजून घेऊ. एका दंडगोलाचे घनफळ दोन हजार तीनशे दहा घन सेमी असून त्याच्या तळाची त्रिज्या सात सेमी आहे, तर त्याची उंची किती असेल असं आपल्याला विचारलं. मला सांगा, दंडगोल आलाय आणि दंडगोलाचं घनफळ दिले, तर मग आपल्याला सूत्र कोणतं लागू करावं लागेल? घनफळाचं लागू करावं लागेल. दंडगोलाचे घनफळ बरोबर घनफळाचं सूत्र काय? तर मी सगळं लिहित बसत नाही, तर दंडगोलाचे घनफळ बरोबर दंडगोलाला वृत्तचिती म्हणतात, असं काही टेन्शन नसलं पाहिजे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित पाहिजे. काय सूत्र आहे? पाय आर चा वर्ग आणि गुणिला काय एच, उंची एच. त्या सूत्रामध्ये किमती टाकायच्या आणि आपला याचा करायला चालू करायचं. दंडगोलाचं घनफळ किती दिले? तेवीस दहा दिले, लिहून टाकलं तेवीस दहा बरोबर. पायची किंमत काय? बावीस छेद सात. आर, आर म्हणजे त्रिज्येचा वर्ग. त्रिज्या किती दिलेली आहे आपल्याला? त्रिज्या त्रिज्या दिलेली आहे सर आम्हाला सात, सातचा वर्ग, सातचा वर्ग एकोणपन्नास लिहा, नाही तर सात गुणिले सात लिहा, काय हरकत नाही. उंची आम्हाला शोधायची म्हणून आम्ही उंचीचं एच जशास तसं, कारण आपल्याला उंची शोधायला सांगितलं. एवढ्या किमती या सूत्रात मांडायच्या हे कळालं म्हणजे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर आहे. आणि काटाकाटी केली, तुमच्या कर्माचे फळ चांगले असले की उत्तर सुद्धा तुमचं येणार आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमते असे गृहीत धरतो आणि काटाकाटी काढला चालू करतो. चला बघा, हे तेवीस दहा जशास तसे, हे भागाकारातले सात बरोबरचे इकडे आलास कशा जाणार आहे ते गुणाकारात जाणार आहे. हे बावीस अंशातले इकडे छेदात येणार आणि सात गुणिले सात. बरं, आपण हे सात सात सुद्धा इथेही कट करू शकतो. तिथे जर नाही कट करा वाटले तर तुम्ही काय करा, इकडं तुम्ही इथे सात सात कट केले असतील, फक्त एक सात आले असतील. नाही सर आम्ही तिकडे सात सात नाही कट केले, अरे राजा मी इकडे आला कट होणार, कटले सात सात, काय हरकत नाही. तिकडे कट केले चालेल काय, इकडे कट केले चालेल काय, दोन्हीकडे सारखंच असणार आहे, काय हरकत नाही. तेवीस दहा आहे, मला एवढं कळतं की याला अकराने भाग जाणार, याला बी अकराने भाग जाणार. देऊन बघूयात आपण जातो. अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस उरला एक, अकरा एक अकरा, वरचे शून्य जशास तसं. दोनशे दहा आहे आणि खाली सात आहे आणि दोन आहे. सात न भाग दिला तरी चालेल, दोन न भाग दिला तरी चालेल, आपण सात न दिला बघूया. सात एक सात, सात त्रिक एकवीस, वरचा शून्य जशास तसा. आणि दोन ने तीस ला भाग दिला, दोन ने तीस ला भाग दिला म्हणजे तीसच्या अर्धे किती, पंधरा. म्हणजे एच बरोबर आपल्याला किती भेटले, पंधरा भेटले. सगळ्यात महत्वाचं घनफळ होतं घन सेमी मध्ये आणि त्रिज्या होती सेमी मध्ये, म्हणजे आमची उंची कशामध्ये येणार आहे, सेमी मध्ये येणार आहे. जर जर आपल्याला घनफळ घन मीटर मध्ये दिलं असतं आणि त्रिज्या मीटर मध्ये असते तर उंची कशामध्ये आली असती, मीटर मध्ये आली असती, मीटर मध्ये आली असती, मीटर मध्ये आली असती. म्हणून माझ्या या प्रश्नाचा आन्सर उंची बरोबर पंधरा सेंटीमीटर आहे ऑप्शन मध्ये, ऑप्शन नंबर तीन. Done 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 करायचं आहे. जमलं का एकदा कमेंट करून सांगायचं. पहा नंतरचा प्रश्न काय म्हणतो प्रश्न, एका दंडगोलाचे घनफळ तीन हजार चारशे पासष्ट घन सेमी असून त्याच्या तळाचा व्यास एकवीस सेमी आहे तर त्याची उंची किती असेल? सेम मागच्या प्रश्नासारखा प्रश्न आहे, व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा इथं पण आपल्याला दिलेलं आहे घनफळ, मग दंडगोलाच्या घनफळाचं ते सूत्र काय सर, घनफळ बरोबर पाय आर चा वर्ग आणि इन ब्रॅकेट सॉरी गुणिले काय एच, राईट. आता आम्हाला समजलं पाहिजे सूत्र, आता आम्हाला चांगल्या पद्धतीने पाठ झालं पाहिजे. घनफळ आहे तीन हजार चारशे पासष्ट जशास तसं, पायची किंमत बावीस छेद सात, राईट. आर आर म्हणजे त्रिज्या घ्यायची, त्रिज्या आम्हाला किती घ्यायची, एकवीस घ्यायची का नाही घ्यायची. व्यवस्थित पहा प्रश्नामध्ये आम्हाला व्यास बरोबर एकवीस दिले, काय दिले, व्यास बरोबर एकवीस दिले, त्रिज्या दिले का नाही, आणि व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते आम्हाला हे कळालं पाहिजे. मग व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते तर आपण काय करूया, एकवीस छेद दोन आणि वर्ग म्हणून दोनदा एकवीस छेद दोन. तुम्ही दहा पॉईंट पाच दहा पॉईंट पाच ठेवलं तरी काही हरकत नाही, सेम आन्सर येणार आहे, राईट. पण मी काय करतोय, व्यास एकवीस दिलं ना, व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते म्हणून एकवीस छेद दोन, त्याचा वर्ग आहे म्हणून दोनदा मांडलं, हे आम्हाला समजलं पाहिजे, डन झालं पाहिजे. आणि एच उंचीच काढायचे म्हणून गुणाकार एच जशास तसा. चालेल, आता काटाकाटी करणं चालू करूया, इकडे इथं करा नाही तर इकडे आल्यानंतर केले तरी चालेल, काहीही हरकत नाही. आपण इकडे आल्यानंतर करूया, चालेल. तीन हजार चारशे पासष्ट जशास तसे, हे भागाकारातले सात, हे दोन आणि हे दोन, तीनच्या तिन्ही इकडे आले मग ते वर जाणार, वर गुणाकारात जाणार आहे, ही गोष्ट आम्हाला समजली पाहिजे. आणि वरचे बावीस एकवीस एकवीस इकडे खाली येणार, बावीस गुणिला एकवीस गुणिला एकवीस इकडे खाली येणार. आता जेवढं काटाकाटी करता येईल तेवढी काटाकाटी आपण इकडे करून घेऊयात, करून घेऊयात, करून घेऊयात. सात एक सात, सात त्रिक एकवीस, राईट. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, राईट. वर दोन राहिले ते जशाच तसे नंतर करूया. पहिले अकराने भाग जातो का बघूयात, अकराची कसोटी लागू होते का, सहा तीन नऊ, चार पाच नऊ, म्हणजे नऊ नऊ आले, फरक शून्य आला म्हणजे अकराने भाग जाणार आहे. अकरा तीन तेहतीस. ज्या कसोट्या तुम्ही शिकलेत का त्या कसोट्याचा वापर व्यवस्थित करत चला राजा, तरच तुमचं काम भारी होणार आहे. राईट, कसोट्याचा वापर आला पाहिजे. अकरा तीन तेहतीस, उरला एक झाले सोळा, परत अकरा एक अकरा, सोळा मधले अकरा गेले, उरले पाच झाले पंचावन्न, अकरा पाच पंचावन्न. राईट, तीनने भाग जातो का तर तीनची कसोटी लागू होते का बघा, पाच एक सहा, सहा तीन नऊ म्हणजे जाणार तीनने भाग. त्या तीन एक तीन, एकला जात नाही म्हणून शून्य, आणि तीन पाचशे पंधरा, एकशे पाच. चुकून सुद्धा पंधराचा भाग देऊ नका बरं का, नाही तर तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा झाला पंधरा भाग नाही, एकशे पाचचा भाग जातो तिथे, हे आम्हाला समजलं पाहिजे. पुन्हा एकवीसचा पाडा चांगला येत असेल तर एकवीस एक एकवीस, एकवीस पाच एकशे पाच. ज्या ज्या गोष्टी माझ्याकडे राहिल्या त्या गोष्टी मी साईडला लिहितो, साईडला लिहितो. कुठं लिहित बसता, इथं पाच राहिली, इथं दोन राहिली, दोनच गोष्टी राहिल्या, बाकी काही राहिलेलं नाहीये. म्हणून एच बरोबर पाच गुणीला दोन किती होतात दहा. सगळ्यात महत्वाचं हे घन सेमीमध्ये आहे, व्यास सुद्धा सेमीमध्ये होता, म्हणजे आमचे येणार उत्तर सुद्धा कशामध्ये येईल सेमीमध्ये. जे एच, एच म्हणजे उंची, उंची काय आली म्हणजे दहा सेमी आली असं मला म्हणायला काही हरकत नाही. आहे का ऑप्शन मध्ये, आहे का ऑप्शन मध्ये? येस, ऑप्शन नंबर चार, दहा semi. Done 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 करायचं. अशा पद्धतीने सगळ्या संकल्पना समजून घ्यायच्या. पहा नंतरचा प्रश्न अजून बेस्ट प्रश्न आहे, चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचा आहे. एका दंडगोलाच्या तळाचा परिघ बावीस मीटर आहे, त्याची उंची चार मीटर आहे, तर त्याचे घनफळ विचारलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं, जर आम्हाला घनफळ काढायचं असेल, काय काढायचं असेल दंडगोलाचे घनफळ. आतापर्यंत आपण तेच पाहिले ना मागच्या दोन प्रश्नामध्ये. घनफळाचं सूत्र आहे सर काय, पाय आर चा वर्ग एच, राईट. म्हणजे उंची माहित पाहिजे आणि सोबत त्रिज्या माहित पाहिजे. प्रश्नामध्ये आपल्याला त्रिज्या कुठे दिली का बघा बरं, प्रश्नामध्ये कुठंच त्रिज्या नाही दिली, पण प्रश्नामध्ये आम्हाला कळतं एक परिघ दिलेला आहे. मग परिघावरून आम्हाला त्रिज्या काढावी लागेल. परिघावरून त्रिज्या आम्ही कशी काढणार, तर राजाने एक गोष्ट तुम्हाला समजलेली आहे का आतापर्यंत? बघा, आपला दंडगोल या आकारचा असतो आणि हे खालचा जो भाग असतो हा वर्तुळाकार असतो, वरचा जो भाग असतो तो वर्तुळाकार सुद्धा वर्तुळाकार असतो. आणि मग याचा वर्तुळाकार म्हणजे याचा परिघ आपल्याला काढता येत असतो. हे एवढं नाव परिघाचं. हा परिघ जो आहे हा परिघ आम्हाला बावीस मीटर दिलाय, म्हणजे एक वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळाचा परिघ बावीस मीटर. म्हणजे हा जो भाग आहे मी त्याला असं फ्रंट साईडने दाखवला, फ्रंट साईड. मग हा परिघ बावीस मीटर आहे, तर या परिघावरून मला या वर्तुळाची काय काढता आली पाहिजे, त्रिज्या काढता आली पाहिजे, आर काढता आला पाहिजे, त्रिज्या. मग मला एक इतकं कळतं ना सर, वर्तुळाचा परिघ बरोबर सूत्र सांगितलं होतं मी तुम्हाला, वर्तुळाचा परिघ बरोबर काय सूत्र दिलं होतं रे, टू पाय आर किंवा पाय डी, दोघांपैकी एक कोणतेही लागू करा, काही हरकत नाहीये. आपल्या प्लेलिस्ट मध्ये बघा, तुम्हाला वर्तुळ नावाच्या टॉपिकच्या याच्यामध्ये बघा परिघ कसा काढायचा ते समजून सांगेल. मग सर काय, वर्तुळाचा परिघ आम्हाला दिलाय बावीस, लिहून टाकला बावीस, हे दोन जशास तसे, हे पायची किंमत बावीस छेद सात जशास तशी, आणि याच्यावरून आम्ही काय करणार आहोत, त्रिज्या काढणार आहोत, म्हणजे आरचं माप काढणार आहोत, त्यामुळे डन झालं पाहिजे. सर काटाकाटी इथल्या इथं होऊ शकते का नाही होत, मग इकडे आणा, हे बावीस, हे भागातले सात इकडे आले गुणाकारात जाणार, आणि हे दोन गुणिला बावीस इकडे आले, दोन गुणिला बावीस, काटाकाटी केली, किती सोपं झालं, किती सोपं झालं, किती सोपं झालं. सॉरी इथे सात आहे ना, इकडचे सात आलेले आहेत. किती सोपं झालं, बावीस बावीस कटले, सात छेद दोन राहिले, म्हणजे आर बरोबर दोन ने जर सातला भाग दिला तर कितीचा भाग जात असतो तीन पॉईंट पाच, म्हणजे तीन पॉईंट पाच कशामध्ये मीटर मध्ये, कारण परिघ कशात दिलाय, परिघ मीटर मध्ये दिला तर आमची त्रिज्या सुद्धा कशामध्ये येणार आहे मीटर मध्ये, त्रिज्या भेटली तीन पॉईंट पाच metre. Done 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 done. आता परिघावरून आम्ही त्रिज्या काढली, त्रिज्येला आमच्या सूत्रामध्ये टाकणार आणि घनफळ काढणार, कारण आम्हाला काय विचारलेलं आहे घनफळ विचारलेलं आहे. हे आम्हाला प्रश्न विचारला की लगेच कळायला पाहिजे की नेमकं काय स्टार्ट करायचं, राईट. मग आम्हाला कळलं काय सर, पायची किंमत बावीस छेद सात, आर चा वर्ग, आर चा वर्ग म्हणजे तीन पॉईंट पाच चा वर्ग म्हणजे तीन पॉईंट पाच ला आम्ही दोनदा लिहिणार, तीन पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच आणि गुणिले उंची, उंची किती दिलेली आहे आम्हाला, उंची दिलेली आहे चार, खाली लिहिलेली आहे. काटाकाटी करत असताना तुम्हाला पहिल्यांदा पॉईंट उडवावा लागेल, बावीस गुणिला पस्तीस गुणिला पस्तीस गुणिला चार, पॉईंट उडवायचा आहे. पॉईंट उडवला तर काय करणार आहात, खाली शून्य वाढवा. का बरं, कारण इथं तीन पॉईंट पाच होतं, इथं तीन पॉईंट पाच होतं, इथलचा एक शून्य आणि इथलचा एक शून्य असे मिळून दोन शून्य खाली वाढवा, दोन शून्य आपण खाली वाढवा. चला करूयात काटाकाटी, जेवढं लहान करता येईल तेवढं लहान करूयात. सर सात एक सात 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 एक सात वरचे दोन शून्य जशाच तसे शंभरचा म्हणजे सात पाच पस्तीस, हे जशाच तसं ठेवतो मी आता. या शंभरला मी अजून लहान करत नाही, कारण मला शंभरने भाग देणं सोपं जातं, म्हणजे शंभरने चांगल्या पद्धतीने भाग देऊ शकतो, त्यामुळे मी जशाच तसं ठेवणार, राईट. मग काय बघा बघा बावीस पाच एकशे दहा आणि पस्तीस चोक किती रे, पस्तीस चोक पस्तीस दोन सत्तर, सत्तरची दुप्पट एकशे चाळीस म्हणजे चौदा, चौदा वरचा शून्य आणि बावीस पाच एकशे दहा वरचा शून्य म्हणजे इकडे अकरा राहिले आणि इकडे चौदा राहिले, राईट. मनातल्या मनात करा, बावीस पाच एकशे दहा, एकशे दहा वरचा हा एक शून्य साईडला ठेवला, पस्तीस चोक एकशे चाळीस, एकशे चाळीस वरचा शून्य ठेवला, एकीकडे अकरा राहिले एकीकडे चौदा राहिले, अकरा गुणिले चौदा, ट्रिक्स माहिती आहे तुम्हाला अकरा गुणिले चौदाचा गुणाकार कसा करतात. मग सर चौदाची चार इथं, चार आणि एक ची बेरीज पाच इथं आणि एक जशाच तसं, म्हणजे पंधरा हजार चारशे हा एवढ्याचा गुणाकार आहे. करून पहा, कशाही पद्धतीने करा, तुमचा गुणाकार तोच येणार आहे, काही वेगळं येणार नाही. पंधरा हजार चारशे तो गुणाकार आला, भागातले शंभर जशाच तसे, हे दोन शून्य हे दोन शून्य कटले म्हणजे माझ्याकडे आन्सर आलं एकशे चोपन्न घन, घन हे मीटर मध्ये होतं, उंची मीटर मध्ये आहे, म्हणजे तुम्हाला काय येईल ते घन मीटर येईल, बरोबर. म्हणजे तुमच्या या या वृत्तचित्राचं या दंडगोलाचं घनफळ काही एकशे चोपन्न घन मीटर येईल असं मला म्हणावं लागेल. आहे का ऑप्शन मध्ये? येस, ऑप्शन नंबर तीन. जमलंय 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 जमलंच. चला मग पहा याच्यानंतरचा प्रश्न काय म्हणतो प्रश्न, एका दंड दंडगोलाकृती पाण्याच्या टाकीची उंची पन्नास सेमी असून तिच्या तळाचा व्यास पाच पॉईंट सहा मीटर आहे, तर तिच्यात किती लिटर पाणी मावेल, किती लिटर पाणी मावेल? खूप सोपा प्रश्न आहे, काही अवघड प्रश्न नाही. लगेच तुम्हाला कळायला पाहिजे त्याच्यामध्ये पाणी भरायचंय, टाकीमध्ये पाणी भरायचंय, नाव दिले दंडगोलाकृती म्हणजे वृत्तचितीचाच भाग आहे, दंडगोलाचाच भाग आहे, CYLINDER चाच भाग आहे, लगेच कळायला पाहिजे घनफळ काढायचंय. मग आम्ही लिहिणार सर दंडगोलाचे घनफळ बरोबर, दंडगोलाचे घनफळ बरोबर काय पाय आर चा वर्ग गुणिला एच. मी सूत्र याच्यासाठी परत परत लिहितोय की तुम्ही विसरावं नाही म्हणून, त्यामुळे ह्या सूत्राचा तुम्ही वापर करा रेग्युलर, पाठच झाला पाहिजे तुम्हाला इथंच, परत परत ह्या गोष्टी करत बसायची गरज नाही पडली पाहिजे, राईट. चला मांडूया. सर पायची किंमत काय आहे? बावीस छेद सात. आर, आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या दिली का? नाही, व्यास दिलाय. जर व्यास पाच पॉईंट सहा असेल तर पटकन बोला त्रिज्या किती असते? त्रिज्या तर त्याच्या अर्धी असते. पाच पॉईंट सहाच्या अर्धे किती होतील? पाचच्या अर्धे दोन पॉईंट पाच आणि सहाच्या अर्धे तीन म्हणजे दोन पॉईंट आठ होईल ना, दोन पॉईंट आठ. हा काय होईल आमची, ही काय होईल आमची त्रिज्या. दोन पॉईंट आठ चा वर्ग म्हणून दोन पॉईंट आठ गुणिले दोन पॉईंट आठ लिहा. आणि उंची, उंची किती दिली? पन्नास सेमी. बर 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 बर. एक गोष्ट एक गोष्ट लक्षात आली का? माझ्यासारखी तुम्ही चूक करताय का? करताय का? सर उंची दिले पन्नास सेमी आणि व्यास दिलाय मीटर मध्ये, त्रिज्या सुद्धा कशामध्ये आली? मीटर मध्ये आली. राईट. म्हणजे काय, तुम्ही त्रिज्या घेत असताना मीटर मध्ये गेले आणि उंची घेत असताना सेंटीमीटर मध्ये गेले. समजलं का? नाही जमणार. क्लिक झालं पाहिजे लगेच, जाग्यावर क्लिक झालं पाहिजे. तुम्ही हे सगळं कॅल्क्युलेशन केलं, उत्तर काढलं, चुकणार उत्तर गॅरंटेड. म्हणजे आम्हाला सगळं मीटर मध्ये करावं लागेल हे आम्हाला समजलं पाहिजे. मग दोन पॉईंट आठ आम्ही मीटर मध्ये घेतलं तर शून्य पॉईंट पन्नास सुद्धा आम्हाला मीटर मध्ये घ्यावं लागेल. आणि शून्य पॉईंट पन्नास ला मीटर मध्ये कसं करणार? अरे राजू माहित आहे का काय सर, शंभर सेंटीमीटर पासून काय होत असतं? एक मीटर होत असतं, राईट. आणि मग पन्नास सेंटीमीटर पासून काय होईल? अर्ध होईल ना, म्हणजे शून्य पॉईंट पाच मीटर होईल. असं मला म्हणायला काही हरकत नाही. म्हणून मी इथं पन्नास सेंटीमीटर ठेवली. काय घेणार ते, काय घेणार ते, काय घेणार ते? शून्य पॉईंट पाच मीटर. हे पण मीटर मध्ये आहे, हे पण मीटर मध्ये आहे, हे पण मीटर मध्ये आहे. आता तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. डन झालं, डन झालं, डन झालं. परत एकदा सांगतो, समजून घ्या. सर टाकीची उंची आम्हाला सेंटीमीटर मध्ये दिली आणि व्यास मीटर मध्ये दिलाय. व्यासाच्या अर्धी त्रिज्या असेल, पाच पॉईंट सहा मीटर जर व्यास असेल तर त्रिज्या दोन पॉईंट आठ मीटर मध्ये येणार आहे. हे मीटर मध्ये घेतले म्हणून आम्ही उंची सुद्धा मीटर मध्ये घेणार. शंभर सेंटीमीटरचा एक मीटर होत असतो म्हणून पन्नास सेंटीमीटरचा अर्धा मीटर आम्ही घेतलाय, जे की इथं कॅल्क्युलेशन करून दाखवले. आता तुम्ही याची काटाकाटी करा, ऑलमोस्ट उत्तर डन झालं. चालेल, चला करूयात काटाकाटी. सर पहिल्यांदा पॉईंट उडवायचा, हे बावीस गुणिले दोन पॉईंट आठ घेतले अठ्ठावीस, इथे घेणार अठ्ठावीस आणि इथे काय घेणार फक्त पाच घ्यायचं. छेदामध्ये पॉईंट लावा टाका सात, पॉईंट नंतर एक अंक होता, पॉईंट नंतर दोन अंक आहे, पॉईंट नंतर तीन अंक आहे, म्हणजे खाली तीन शून्य वाढवा. चालतंय, इथपर्यंत सर्व सोबत असेल. आता काटाकाटी करता चालू करा, काटाकाटी करता चालू करा. ठीक आहे, सात एक सात वरचे तीन शून्य जशास तसे ठेवून देऊ.
सात चौक अठ्ठावीस. मी याला अजून लहान लहान नाही करत बसणार, कारण मला हजारने भाग द्यायला सोपं जातं म्हणून मी जशाच तसं करतो. वाटलंच तर मी गुणाकारात थोडंसं डोकं लावलं, पण इथं मला खाली मी हजारने भाग जायला मला सोपं जाते म्हणून मी त्याला खाली काटाकाटी छेडाछेडी करत नाही. चालेल, एवढं कळायला पाहिजे. चल आता कोण कोण राहिले माझ्याकडे? सर बावीस गुणिले चार गुणिले अठ्ठावीस गुणिले पाच आणि भागाकार काय राहतात हजार जशाच तसे. काय सोपं जाईल मला, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी करतो, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठावीस पाच आठा पंचे चाळीस म्हणजे अठ्ठावीस पाच एकशे चाळीस हा बावीस चौक अठ्ठ्याऐंशी गुणिला अठ्ठावीस पाच एकशे चाळीस आणि भागाकार हजार जशाच तसे. असं होतं. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस पाच एकशे चाळीस साईडला घेऊन आणि हजारच्या जशाच तसे. आता लहान लहान करू शकतो, मला शून्य शून्य काढता येतो ना, तुम्ही काढून टाकले शून्य शून्य काढला म्हणजे इथं राहिले फक्त चौदा, चौदा गुणिले अठ्ठ्याऐंशी करणार आहे. या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजे, कॅल्क्युलेशन फास्ट करता आलं पाहिजे, राईट? सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे तुम्हाला, बाकी काहीच नाही. हम्म चला करूया आता. चौदा आठ, चौदा आठ किती होतात रे? चौदा आठ एकशे बारा, एकशे बाराशे दोन चार अकरा, परत चौदा आठ एकशे बारा, एकशे बारा आणि अकरा एकशे तेवीस, भागाकार शंभर, भागाकार शंभर आहे. याचा अर्थ तुम्हाला दोन संख्या सोडून पॉईंट द्यावं लागेल, म्हणजे बारा पॉईंट बत्तीस, एक एक दशक सोडून पॉईंट दिला, बारा पॉईंट बत्तीस, बारा पॉईंट बत्तीस हे तुमचं काय आलं पाहिजे, तुमचं आलं पाहिजे घनफळ आलं पाहिजे. बारा पॉईंट बत्तीस हे तुमचं काय आलं पाहिजे, घनफळ. हे काय पाणी नाही सध्या, हे तुमचं पाणी फिक्स नाही करायचं, तुम्ही तरी सगळं पाणी फिक्स नाही करायचं. पाण्याच्या बाबतीतला सगळ्यात महत्वाचा पॉईंट अजून बाकी आहे. हे बारा पॉईंट बत्तीस मीटर चा घन किंवा घन मीटर हे तुमचं घनफळ आलंय, लगेच पाणी म्हणायचं नाहीये. आहे का ऑप्शन मध्ये बारा पॉईंट बत्तीस? नाही, बरं झालं, नाही तर बारा पॉईंट बत्तीस असताना तर बऱ्यापैकी लोकांना त्याला डन करून आलं असतं. माझी संकल्पना तुम्हाला सांगितलेली लक्षात आहे का रे? विसरलेत राजा तो. बघा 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 सर, हे जे आलंय हे तर आमचं घनफळ आलंय, आम्हाला एवढं माहित आहे सर आमचं घनफळ दिसतंय ना, व्यवस्थित जागा आहे इकडे. घनफळ आणि आम्हाला पाणी काढायचं आणि पाणी कशामध्ये, लिटर मध्ये, राईट? अरे राजा, मग घनफळ जर तुमचं सेंटीमीटर क्यूब मध्ये आलं असेल तर तुम्ही याला गुणिले हजार करायचं असतं, भागिले हजार करायचं असतं आणि तुम्ही काय करायचं असतं, पाणी लिटर मध्ये काढायचं असतं. जर तुमचं घनफळ मीटर क्यूब मध्ये आलं तर मीटर क्यूब आल्यानंतर गुणिले हजार करायचं आणि पाणी काढायचं, राईट? मग आपलं घनफळ कशामध्ये येणार आहे? आपलं घनफळ सर आम्ही हे मीटर मध्ये घेतलं होतं, हे मीटर मध्ये घेतलं होतं, हे मीटर मध्ये घेतलं होतं, म्हणजे आमचं घनफळ मीटर क्यूब मध्ये येणार आणि मीटर क्यूब मध्ये आलंय म्हणून आम्ही याला गुणिले हजार करणार, म्हणजेच काय बारा पॉईंट बत्तीस हे आमचं घनफळ मीटर क्यूब मध्ये आलं, म्हणून आम्ही याला गुणिले किती करणार, एक हजार करणार. आणि गुणिले जर एक हजार केलं तर गुणिले एक हजार केलं तर हा पॉईंट तीन घर तिकडे सरकणार, तीन घर सरकायला आमच्याकडे तीन घरच नाही, दोनच घर आहेत. बघा दोन घर सरकलाय, तिसरं घर सरकवायचं म्हणजे शून्य घेणार, म्हणजे काय बारा हजार तीनशे वीस लिटर इतकं पाणी लागेल असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून आपलं फायनल आन्सर काय असेल, बारा हजार तीनशे वीस, बारा हजार तीनशे वीस, एकशे ते आहे ऑप्शन मध्ये हाय हाय वजा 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 एवढं सारं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला आन्सर काढावा लागेल. परीक्षेला याच्यातली एक जर सिली मिस्टेक झाली तर आमचं उत्तर चुकणार आहे. ही सिली मिस्टेक होऊ नये त्याच्यासाठी अशा प्रश्नांची प्रॅक्टिस जास्तीत जास्त झाली पाहिजे, तरच आम्ही म्हणणार आम्हाला भूमितीची भीती दूर झालेली आहे. Done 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 done.